जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
ठरलं तर मग मालिकेतील Purnaa आजी म्हणजे ज्येष्ठ अभिनेत्री Jyoti Chandekar यांचं निधन. पुण्यात अंत्यसंस्कार, Tejaswini Pandit यांना अश्रू अनावर. मराठी कलाविश्वावर शोककळा पसरली आहे. ठरलं तर मग मालिकेतून घराघरात पोहोचलेली लाडकी Purnaa आजी म्हणजेच ज्येष्ठ अभिनेत्री Jyoti Chandekar यांचं वयाच्या 68व्या वर्षी निधन झालं. वृद्धापकाळातील अल्पशा आजाराने त्यांची प्रकृती बिघडली होती. पुण्यातील खाजगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र उपचारांना प्रतिसाद न दिल्याने त्यांनी अखेरचा श्वास घेतला. Jyoti Chandekar यांच्या निधनानंतर त्यांच्या पार्थिवावर पुण्यातील नवी पेठ वैकुंठ स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यावेळी त्यांची मुलगी अभिनेत्री Tejaswini Pandit हिने आईचे सर्व अंतिम विधी पार पाडले. यावेळी तेजस्विनीला अश्रू अनावर झाले. तिला धीर देण्यासाठी अभिनेत्री श्रेया बुगडे पूर्ण वेळ तिच्यासोबत होती. ज्योतींना शेवटचा निरोप देण्यासाठी मराठी कलाविश्वातील अनेक दिग्गज कलाकार उपस्थित होते. अभिनेत्री जुई गडकरी ओक्साबोक्शी रडली, तर सुचित्रा बांदेकर, धैर्या, श्रेया बुगडे यांसह अनेक कलाकारांनी आपल्या लाडक्या पूर्णा आजीला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. त्यांच्या अंत्ययात्रेत मनसे अध्यक्ष Raj Thackeray देखील उपस्थित होते. Jyoti Chandekar यांचे निधन म्हणजे मराठी सिनेसृष्टीतील मोठी पोकळी आहे. प्रेक्षकांच्या मनात कायमच Purnaa आजी म्हणून त्यांचं स्थान अढळ राहील.
जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.